माणसाने किती कृतज्ञ असावं याला सुद्धा मर्यादा असतात. मी तुमच्याबद्दल नेहमी बोलताना आदराने बोलतो. कोणाला खोके म्हणता? चार पिढ्यांची श्रीमंती आहे माझी. आणि मी तुम्हाला त्यावेळेला सुद्धा माझ्याकडे ज्यावेळेला मागितले गेले इलेक्शनसाठी पैसे, त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं की आमच्या संपत्तीचे रेट कमी आहेत सध्या, रेट कोसळलेले आहेत, मी तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देतो, परंतु काही मुदत दिली पाहिजे. जे लोक कोणाकडून पैसेच घेत नाहीत ते तुम्हाला पैसे कुठून देणार, हा प्रश्न असतो. आणि म्हणून याच्या पुढे कधीही खोके म्हटलं तर ते सहन केलं जाणार नाही. मी स्पष्ट शब्दामध्ये दा सांगतो. एक तरी असा मनुष्य दाखवा, एक आमदार दाखवा. काल आमच्या बाबर साहेबांचं निधन झालं, त्यांनी काय मागितलं होतं तुमच्याकडे? पाणी मागितलं होतं ना. ते पाणीसुद्धा तुम्ही देऊ शकला नाही त्यांना, आणि त्यासारख्या देवमाणसांना तुम्ही खोके म्हणणार? कशासाठी खोके म्हणणार? त्यांच्या जनतेसाठी जर त्यांना पाणी पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना ते द्यायलाच लागेल. आणि काल जाऊन काय बोलताय तुम्ही? तुम्ही मंजूर केला पाणबुडीचा प्रकल्प. मी ज्याला अर्थ खात्याचा मंत्री होतो त्याला पैसे दिले आणि तुम्ही सांगता की आदित्यने प्रकल्प आणला. अहो, ते साधे पैसे खर्च करू शकले नाही अडीच वर्षामध्ये. लोक का बाहेर जातात याचा जरा आत्मपरीक्षण करा. लोकांबद्दल वाटेल तसं घाणेरडं बोलायचं हे कुठेतरी शेवटी थांबायला लागतं. तुमच्याबद्दल आदर आहे म्हणून आम्ही बोलत नाही, तर कृपया असा गैरसमज करून घेऊ नका. देवाने प्रत्येकाला बुद्धी दिलेली असते, प्रत्येकजण जाऊन वस्तुस्थिती सांगू शकतं. मोदी साहेबांनी काय फसवलंय तुम्हाला सांगा? त्यांच्याबरोबर तुम्ही निवडून आला ना, तुम्ही बाहेर गेला, त्यांनी नाही तुम्हाला बाहेर टाकलं, तुम्ही स्वतःहून बाहेर गेला, स्वतः तुम्ही मुख्यमंत्री झाला म्हणून आम्हाला आनंद होता की आमचे कुटुंब प्रमुख मुख्यमंत्री होतोय म्हणून आम्ही आनंदाने ते स्वीकारलं. काय केलं तुम्ही? प्रत्येक वेळेला शिवसेना ज्या वेळेला नाहीसीवाला निघाली तोपर्यंत तुम्ही काही हातपाय हलवले नाहीत. कोकणापुरतं बोलायचं गेलं तर ज्या कोकणामध्ये तुम्ही गेलेला होता, काजूच्या धोरणाच्या समितीचा मी अध्यक्ष होतो, पंधराशे कोटी रुपये द्यायचे होते काजूच्या धोरणासाठी, एक रुपया दिला नाही तुम्ही अडीच वर्षामध्ये. काजूचं धोरण मा मान्य केलं नाही. आमच्याकडे कबुलायतदार गावकर प्रश्न होता, अतिशय ज्वलंत प्रश्न होता, पाच पाच हजार शेतकरी त्याच्यापासून पीडित झालेले होते. फडणवीस साहेबांची सत्ता जाण्यापूर्वी त्यांनी त्या फाईलवर सही केलेली होती म्हणून तुम्ही त्याला स्टे दिला. अडीच वर्षामध्ये साधा स्टे सुद्धा नाही उठवला. ही काय काम करायची पद्धत असते का? जाऊन कशाची श्रेय घेता तुम्ही? सत्तेवर येण्यापूर्वी दोन वर्ष अगोदर जे मेडिकल कॉलेज मंजूर झालेलं होतं त्याचं श्रेय तुम्ही तिथे जाऊन घेता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.